व्यापार तणाव कमी करण्यासाठी अमेरिका आणि चीन या जगातल्या दोन मोठ्या अर्थव्यवस्थांमध्ये एका करारावर तत्वतः सहमती झाल्याचं अमेरिका आणि चीननं म्हटलंय. या करारामुळे दुर्मिळ पृथ्वी खनिजं आणि चुंबकांवरील निर्बंध दूर होतील असं अमेरिकेचे वाणिज्यमंत्री हॉवर्ड लुटनिक यांनी म्हटलंय. आता हा करार अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्याकडे मंजुरीसाठी जाणार आहे. अमेरिका आणि चीनच्या उच्च अधिकाऱ्यांमध्ये लंडनमध्ये 2 दिवस चाललेल्या वाटाघाटींनंतर ही घोषणा करण्यात आली. आधुनिक तंत्रज्ञानासाठी महत्त्वाच्या असलेल्या दुर्मिळ पृथ्वी खनिजांची चीनी निर्यात या वाटाघाटींच्या अजेंड्यावर होती. गेल्या महिन्यात अमेरिका आणि चीन या उभय देशांनी व्यापार शुल्काबाबत तात्पुरत्या बंदीवर सहमती दर्शवली होती, परंतु त्यानंतर दोन्ही देशांनी एकमेकांवर कराराचं उल्लंघन केल्याचा आरोप केला होता. गेल्या आठवड्यात डोनाल्ड ट्रम्प आणि शी जिनपिंग यांच्यातल्या दूरध्वनीवरून झालेल्या संवादानंतर वाटाघाटींचा हा नवा टप्पा सुरू झाला.